गांधेली येथे बदली झालेल्या शिक्षकांना भावनिक वातावरणात निरोप देण्यात आला. ऑनलाइन बदली धोरणाअंतर्गत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अनेक शिक्षकांच्या नुकत्याच बदल्या झाल्या. गांधेली येथील बदली झालेल्या सुरेखा महिंदळेकर, अर्चना कुलकर्णी, कनीज खान, तजीन सय्यद, हिना कौसर शेख या शिक्षकांना मुख्यमंत्री युवा कौशल्य प्रशिक्षणार्थी शिक्षक जवेरिया सय्यद, विमल पवार यांना शालेय व्यवस्थापन समिती व शिक्षक वृंदांच्या वतीने निरोप देण्यात आला. प्रसंगी गांधेली शालेय व्यवस्थापन समितीचे मराठी माध्यम अध्यक्ष आझम शेख, उर्दू माध्यम अध्यक्ष शाहिद शेख तसेच माजी अध्यक्ष जाहेद शेख, खुर्शीद शेख, बळीराम पोले, साळूबा सांगळे, संतोष चंदनसे, शाहरुख शेख, सेवानिवृत्त माजी मुख्याध्यापिका उर्दूच्या सबिहा शेख, शाळेचे मुख्याध्यापक कचरू बनकर यांची उपस्थिती होती. सर्वप्रथम ढोल ताशांच्या गजरात, फुलांच्या उधळणीत बदली झालेल्या शिक्षकांचे स्वागत करण्यात आले. शाळेच्या वतीने त्यांचा शाल, बुके व भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. तसेच बदलीने नव्याने हजर झालेले संतोष ताठे, संगीता गावडे, रेश्मा थोरात, अनिस शेख, युनुस पठाण, रुबीना फरीन पठाण यांचे स्वागत करण्यात आले. या प्रसंगी सुरेखा महिंदळेकर, अर्चना कुलकर्णी, कनीज खान, तजीन सय्यद, हिना कौसर शेख यांनी मनोगत व्यक्त करताना भावूक होऊन गेले. सोबतच विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतातून शिक्षकांविषयी असणाऱ्या गोड आठवणींना उजाळा दिला. बदली झालेल्या महिला शिक्षकांनी पाणावलेल्या डोळ्यांनी शाळेला निरोप देताना रिटर्न गिफ्टमध्ये ऑफिससाठी कपाट, भिंतीवरील घड्याळ, ऑफिसमधील अभिलेखे जतन करण्यासाठी बॉक्स फाईल, शैक्षणिक साहित्य, मुलांसाठी खाऊ, बिस्किटे व शिक्षकांसाठी पेन देत शाळा व प्रतिज्ञाप्रती दातृत्वाची भावना दर्शवत प्रेम व्यक्त केले. नंतर गावकरी, शिक्षक व सर्व विद्यार्थ्यांनी वरण, बट्टी, शिरा या मराठमोळ्या स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष यादव यांनी केले. संतोष ताठे यांनी आभार मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी दिलीप चव्हाण, रतन मिमरोट, तुकाराम काकडे, कल्याण राऊत, प्रदीप देवगुडे, ताहेर सिद्दीकी, झेबा सय्यदा, उर्मिला जयस्वाल आदींसह गावातील मंडळींनी व विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले.
Now and press the bell icon. Never miss an update.